नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कालपासून आपण अध्ययन विषयक ज्या उपपत्त्या आहे तर त्या अभ्यासतोय. भाग एक मध्ये आपण त्या उपपत्त्या अभ्यासल्या होत्या आणि ज्या राहिलेल्या उपपत्त्या आहेत त्या आज भाग दोन मध्ये आपण अभ्यासणार आहोत. आता बघा, अध्ययन विषयक उपपत्त्या बघत असताना सगळ्यात प्रथम आपण उपपत्ती म्हणजे काय ते अभ्यासलं होतं. त्यामध्ये इन शॉर्टली पुन्हा एकदा अध्ययन का होते, ते कसे होते, त्यामध्ये कोणकोणते घटक असतात याचे विश्लेषण, याचे स्पष्टीकरण करणाऱ्या वाक्यांच्या समुदायाला आपण काय म्हणतोय, अध्ययन विषयक उपपत्ती असं म्हणतोय. मग कालच्या लेक्चरमध्ये आपण शिकलं अध्ययन विषयक ज्या उपपत्त्या आहे तर त्याचं वर्गीकरण तीन गटामध्ये केल्या जातं. परीक्षेच्या दृष्टिकोनातून फार महत्वाचं आहे. अध्ययन विषयक उपपत्त्यांचं वर्गीकरण किती गटामध्ये केल्या जातं, तर ते किती गटामध्ये केल्या जातं, तीन गटामध्ये केल्या जातं. त्याच्यामध्ये काल आपण बघितलं होतं पहिलं सहचर्यवादी उपपत्ती. कोणती? सहचर्यवादी उपपत्ती. दुसरा प्रकार आहे ज्ञानात्मक उपपत्ती आणि तिसरा जो प्रकार आहे तो आहे आधुनिक उपपत्ती. सहचर्यवादी उपपत्तीमध्ये आपण बघितलं होतं याच्यामध्ये दोन गोष्टींचा प्रामुख्याने अभ्यास केला जातो. किती गोष्टींचा? दोन गोष्टींचा. कोणतं? उद्दीपक, उद्दीपक आणि प्रतिक्रिया या दोन गोष्टींचा अभ्यास कशामध्ये केला जातो? सहचार्यवादी उपपत्तीमध्ये केला जातो. मग या ठिकाणी उद्दीपक, मी काल उदाहरण सांगितलं होतं की रस्त्याने जाताना जर पोलीस दिसला तर पोलीस हे आहे उद्दीपक आणि पोलीस दिसल्यानंतर आपण त्या रस्त्यानं न जाता आपण पर्यायी दुसऱ्या रस्त्यानं जातो, ही झाली आपली प्रतिक्रिया. मग परीक्षेत असाही प्रश्न येऊ शकतो, सहचर्यवादी उपपत्तीमध्ये कोणत्या घटकांचा अभ्यास केला जातो? तर कोणत्या घटकांचा अभ्यास केला जातो? उद्दीपक आणि प्रतिक्रिया या दोन गोष्टींचा सहचर्यवादी उपपत्तीमध्ये अभ्यास केला जातो. मग यामध्ये काल मी तुम्हाला सांगितलं होतं की सहचर्यवादी उपपत्तीमध्ये कुणाकुणाच्या उपपत्त्या आहेत, तर इथं लक्षात ठेवायचंय पहिलं थॉर्नडाईक, थॉर्नडाईक यांची प्रयत्न प्रमाद उत्पत्ती. दुसरा आहे पॅवलॉव यांची अभिजात अभिसंधान उपपत्ती. तिसरा आहे स्किनर यांची साधक अभिसंधान उपपत्ती. त्याच्यानंतर वॉटसन, गुथरी आणि हल यांनी ज्या उपपत्त्या मांडल्या त्या सर्व उपपत्त्या सहचार्यवादी उपपत्तीमध्ये मोडल्या जातात. इथं पुन्हा प्रश्न तयार होईल, सहचार्यवादी उपपत्ती कुणी कुणी मांडली? मग लक्षात ठेवायचंय थॉर्नडाईक, पॅवलॉव, त्याच्यानंतर स्किनर, वॉटसन, गुथरी आणि हल. बघा, अजूनही तुम्ही इतका सिरियस मानसशास्त्राचा विचार करताय असं वाटत नाही. कालच्या लेक्चरमध्ये आपण बघितलेलं होतं की जो गुथरी आहे, या गुथरी आणि हल यांनी कोणती उपपत्ती मांडली. आता गुथरी यांनी मांडलेली मी कालच सांगितली होती की सानिध्य अभिसंधान गुथरी यांनी मांडलेली आहे. मी तुम्हाला विचारलं होतं की हल यांनी कोणती उपपत्ती मांडली, तर फक्त एका विद्यार्थ्याचं करेक्ट आन्सर त्या ठिकाणी आलेलं होतं. तर हल यांनी पद्धतशीर वर्तन अ, काय म्हणता येईल त्याला, पद्धतशीर वर्तन उपपत्ती मांडलेली आहे. येतंय लक्षात? तर ह्या गोष्टी. तर आज आपण दुसरा जो प्रकार आहे उपपत्त्यांचा, तर तो कोणता प्रकार आहे, ज्ञानात्मक उपपत्ती. तर ज्ञानात्मक उपपत्तींचा आज आपण या ठिकाणी काय करणार आहोत, अभ्यास करणार आहोत. आता बघा, ज्ञानात्मक उपपत्तीमध्ये तीन गोष्टींचा अभ्यास केला जातो. किती गोष्टींचा? तीन गोष्टींचा. तर त्याच्यामध्ये पहिला आहे उद्दीपक, दुसरा आहे प्रतिसाद आणि तिसरा याच्यात नवीन ऍड करण्यात आलेला आहे परिसर. ओके, इथे फक्त काय होतं, उद्दीपक आणि प्रतिक्रिया सहचार्यवादामध्ये. पण ज्ञानात्मक उपपत्ती मांडणारे जे शास्त्रज्ञ आहे त्यांनी सांगितलं की अध्ययन होत असताना फक्त उद्दीपक आणि प्रतिक्रिया महत्वाची नाही, तर तिसरा घटक जो आहे परिसर, हा सुद्धा महत्वाचा आहे. म्हणून इथं पण उपयोजनात्मक प्रश्न येऊ शकतो. ज्ञानात्मक उपपत्तीमध्ये खालीलपैकी कोणत्या घटकांचा समावेश होतो? तर उद्दीपक, प्रतिक्रिया आणि परिसर. म्हणजे विद्यार्थी जे आहे तर त्यांचा परिसर सुद्धा महत्वाचा आहे, हे ज्ञानात्मक उपपत्तीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. मग आता ज्ञानात्मक उपपत्तीमध्ये कुणाकुणाच्या उपपत्तींचा समावेश होतो? तर याच्यामध्ये साहजिकच कर्ट लेविन यांची जी क्षेत्रीय उपपत्ती आहे तर ती पण ज्ञानात्मक उपपत्तीमध्ये मोडल्या जाते. नंतर टॉलमन यांनी एक उत्पत्ती मांडलेली आहे. त्यांचं म्हणणं असं होतं की अध्ययनामध्ये संकेत जे आहे ते सुद्धा महत्वाचे आहेत, म्हणून त्यांची संकेत अध्ययन उपपत्ती. तिसरं आहे गॅग्ने. गॅग्ने यांनी सुद्धा श्रेणीबद्ध अध्ययन उपपत्ती मांडलेली आहे. अध्ययन होत असताना एक दोन तीन म्हणजे टप्प्याटप्प्यानुसार अध्ययन होतं, म्हणून त्यांनी श्रेणीबद्ध अध्ययन उपपत्ती मांडलेली आहे. त्याच्यानंतर आसुबेल जे आहे, आसुबेल यांची अध्ययन अनुदेशन उपपत्ती, त्याच्यानंतर ब्रुनर यांची ज्ञानात्मक उपपत्ती आणि कोपका यांची समष्टीवादी उपपत्ती. कोपका यांचं म्हणणं असं होतं की विद्यार्थ्यांसमोर जर समस्या निर्माण झाली तर त्या समस्येचं ते काय करतात, निरीक्षण करतात आणि त्यातून ते काय करतात, अध्ययन करतात. तर या ठिकाणी पहा, महत्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. आपण दुसऱ्या प्रकारात बघत होतो ज्ञानात्मक उपपत्ती. यामध्ये उद्दीपक, प्रतिक्रिया आणि परिसर या तीन घटकांना महत्व दिलं जातं किंवा या तीन घटकांचा अभ्यास केला जातो. नंतर ज्ञानात्मक उपपत्त्यामध्ये कुणाकुणाच्या उपपत्ती आहे तर Kurt Lewin, Tolman, Gagne, Ausubel, Bruner आणि कोपका यांनी ज्या उपपत्त्या मांडल्या त्या उपपत्तींचा या ठिकाणी ज्ञानात्मक उपपत्तीमध्ये समावेश होतो. बघा, थोडंसं घाईमध्ये याचसाठी घेतोय की ऑलरेडी तुम्ही याचा अभ्यास केलाय, फक्त एक रिव्हिजन व्हावी, कमी वेळात तुमचा अभ्यास व्हावा म्हणून आपण थोडंसं स्पीडमध्ये हे काय करतोय, घेतोय. तर दोन गोष्टी आपल्या झालेल्या आहेत. पहिलं सहचार्यवादी उपपत्ती, याच्यामध्ये उद्दीपक आणि प्रतिक्रिया. दुसरं आपण बघितलं ज्ञानात्मक उपपत्ती, याच्यामध्ये उद्दीपक आहे, प्रतिक्रिया पण आहे आणि तिसरा परिसर सुद्धा आहे. त्याच्यानंतर सहचार्यवादामध्ये कोण कोण येतं ते मी तुम्हाला सांगितलं, ज्ञानात्मक मध्ये कोण कोण येतं हेही आपण या ठिकाणी बघितलं. आता फक्त आपल्याला यांनी ज्या उपपत्त्या मांडल्या यातल्या ज्या महत्वाच्या महत्वाच्या ज्या आहे ज्या परीक्षेत येऊ शकतात असं आपण आता थोडंसं डिटेलमध्ये घेणार आहोत. आता आपण यातली पहिली उपपत्ती बघणार आहोत. त्या उपपत्तीचं नाव आहे समाकारवादी किंवा समष्टीवादी उपपत्ती. बघा, खूप महत्वाचा हा टॉपिक आहे, त्याच्यामुळं व्यवस्थित लक्ष द्या, शेवटपर्यंत बघा. समाकारवादी किंवा समष्टीवादी उपपत्ती जी आहे किंवा हे मानणारे जे आहे कोहलर असेल किंवा कोपखा असेल, तर यांनी प्रयत्न प्रमाद आणि अभिसंधान ह्या ज्या उपपत्ती आहे यांच्यावर काय केली, टीका केली. कारण यांचं म्हणणं असं होतं की अध्ययन हे अभिसंधानाने होत नाही, तर विद्यार्थ्यांसमोर तुम्ही समस्यायुक्त वातावरण तयार करा, त्याचं ते निरीक्षण करतील आणि त्या निरीक्षणातूनच त्यांचं काय होईल, अध्ययन होईल. म्हणून या ठिकाणी समष्टीवादी उपपत्ती मांडणारे जे शास्त्रज्ञ आहे, मानसशास्त्रज्ञ आहे, तर यांनी अध्ययनाच्या कोणत्या घटकाला महत्व दिलेलं आहे, तर अध्ययनाच्या जो घटक आहे तर तो या ठिकाणी त्यांनी सांगितलेला आहे पृथकपणे, पृथकपणे न शिकवता संकलित स्वरूपामध्ये विद्यार्थ्यांना शिकविण्यात यावं याला महत्व दिलेलं आहे. बघा, सगळ्यात महत्वाचं समष्टीवादी उत्पत्तीमध्ये विद्यार्थ्याचं अध्ययन हे पृथकपणे न करता ते संकलित स्वरूपाचं असावं असं या ठिकाणी काय केलेलं आहे, सांगितलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी अध्ययन हे समष्टीवादी स्वरूपाचं असावं या गोष्टीला यांनी काय केलेलं आहे, प्राधान्य दिलेलं आहे. आणि कोहलरने तर सांगितलंच होतं की समस्या ज्या आहे तर ह्या समस्या विद्यार्थी मर्मदृष्टीने काय करतील, सोडवतील असं त्यांनी आपल्या उपपत्तीमध्ये सांगितलेलं होतं. आता समाकारवादी आणि समष्टीवादी या उपपत्तींचं शैक्षणिक महत्व काय, तर या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिकवत असताना डोंगर, नद्या, पर्वत हे असं तुटकपणे न शिकवता त्यांना लोकजीवन हा घटक काय करायचा आहे, एकत्रितपणे शिकवायचा आहे. दुसरं त्यांनी सांगितलं की अध्यापन हे तुटकपणे न करता ते तुम्ही कसं करायचं आहे, सलगपणे करायचं आहे. म्हणजे अध्ययन अध्यापनामध्ये समष्टी स्वरूप जे आहे या समष्टी स्वरूपाला यांनी महत्व दिलेलं आहे. तिसरं, विद्यार्थ्यांना तुम्ही जर कथा शिकवत असाल तर कथा एकदा संपूर्ण कथा तुम्ही त्यांना सांगा आणि नंतर त्या कथे कथेचे छोटे छोटे भाग करून तुम्ही विद्यार्थ्यांना शिकवा.
त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना तुम्ही मुळाक्षर शिकवत आहात, तर मुळाक्षर शिकवताना तुम्ही त्यांना पहिले अ आ इ असं शिकवू नका, तर पहिले त्यांना अननस, गवत, आई असे शब्द तुम्ही त्यांना शिकवा आणि ते शब्द शिकवल्यानंतर तुम्ही त्यांना मुळाक्षराची काय करा, ओळख करून द्या. त्याच्यानंतर भूमिती विषय शिकवताना तुम्ही फक्त त्यांना भूमिती शिकवू नका, तर भूमितीचा इतर विषयांशी जो सहसंबंध आहे तो सहसंबंध विद्यार्थ्यांच्या लक्षात आणून द्या. म्हणून बघा ही उपपत्ती अतिशय महत्वाची आहे. समाकारवादी किंवा समष्टीवादी उपपत्ती, या उपपत्तीमध्ये काय सांगितलेलं आहे की विद्यार्थ्यांना पृथकपणे न शिकवता विद्यार्थ्यांना तुम्ही कशा पद्धतीने शिकवा, संकलितपणे, एकत्रितपणे शिकवा असं सांगितलेलं आहे. इथं उपयोजनात्मक प्रश्न कसा येऊ शकतो की समष्टीवादी उपपत्तीनुसार तुम्ही विद्यार्थ्यांना मुळाक्षरे कसं शिकवाल, तर यांनी हे सांगितलेलं आहे की मुळाक्षरे शिकवताना तुम्ही विद्यार्थ्यांना पहिले म्हणजे आईचा, अननसाचा असं शिकवू नका, तर पहिले तुम्ही त्यांना अननस, आई, गवत हे शब्द शिकवा आणि ह्या शब्दातून तुम्ही त्यांना मुळाक्षरांची काय करा, ओळख करून द्या. कथा शिकवत असाल, कथा शिकवताना पहिले कथा पूर्णपणे सांगा आणि नंतर त्या कथेचे तुम्ही काय करा, भाग करा असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी पहा जास्त काही गोंधळायचं काहीच कारण नाही आहे. समष्टीवादी उपपत्ती याच्यामध्ये अध्ययन हे पृथकपणे न करता ते संकलितपणे करावं असं सांगितलेलं आहे. आणि दुसऱ्या गोष्टी, भूगोल शिकवताना असं नद्या डोंगर असं वेगळं करून न शिकवता त्यांना लोकजीवन हा घटक एकत्रितपणे शिकवा असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि अध्यापन करत असताना असं तुटक तुटक न करता ते एक सलग असावं असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर ही उपपत्ती या ठिकाणी अत्यंत महत्वाची आहे. आता ज्ञानात्मक उपपत्ती आपण बघतोय, त्या ज्ञानात्मक उपपत्तीमधली दुसरी अत्यंत महत्वाची उपपत्ती आहे, तर ती मांडलेली आहे लेविन यांनी. कोणी मांडलेली आहे? लेविन यांनी. त्या उपपत्तीचं नाव आहे ज्ञानात्मक क्षेत्रीय उपपत्ती. परीक्षेत वस्तुनिष्ठ स्वरूपामध्ये हा प्रश्न विचारला जाऊ शकतो की कर्ट लेविन यांनी कोणती उपपत्ती मांडली, तर कर्ट लेविन यांनी ज्ञानात्मक क्षेत्रीय उपपत्ती मांडलेली आहे. प्रश्न असाही येऊ शकतो की लेविन यांनी त्यांच्या उपपत्तीमध्ये कशाला महत्त्व दिलेलं आहे. आता लेविन यांनी जी उपपत्ती मांडली पहा, तर यामध्ये त्यांचं म्हणणं असं होतं की व्यक्तीचं जे काही वर्तन असेल, विद्यार्थ्याचं जे काही वर्तन असेल ते त्याच्या भूतकाळातील किंवा भविष्यकाळातील घटकांशी निगडीत नसतं, तर ते त्याच्या वर्तमान जीवन क्षेत्राशी त्याचं वर्तन काय असतं, संबंधित असतं. म्हणून या ठिकाणी त्याला असं म्हणायचं होतं की विद्यार्थी ज्या वातावरणामध्ये राहतो, विद्यार्थ्याच्या अवतीभोवतीचा जसा परिसर आहे त्या परिसरावर त्याची अध्ययनाची प्रक्रिया काय होते, निर्धारित होते. येते लक्षात? म्हणून या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं, व्यक्तीचं वर्तन हे भूतकाळ किंवा भविष्यकाळाशी निगडीत नसून ते त्याच्या वर्तमान जीवन क्षेत्राशी निगडीत आहे. म्हणजे विद्यार्थी कुठल्या परिसरात राहतो, कुठल्या क्षेत्रामध्ये राहतो, त्याच्यावर त्याची अध्ययनाची गती किंवा त्याच्या त्यावर त्याचं अध्ययन निश्चित केल्या जातं. नंतर लेविन यांनी त्यांच्या क्षेत्रीय उपपत्तीमध्ये असंही सांगितलेलं आहे की अध्यापन करताना विद्यार्थ्यांसमोर तुम्ही काय करा, पहिले उद्दिष्ट ठेवा. विद्यार्थ्यांना सांगा की तुम्हाला हे उद्दिष्ट गाठायचं आहे. ते उद्दिष्ट गाठण्यासाठी तुम्ही त्यांना काय करा, मार्गदर्शन करा आणि तुमचं अध्यापन करत असताना तुमचं अध्यापन हे सोप्याकडून कठीणाकडे जाणारं असावं, असं या ठिकाणी ज्ञानात्मक क्षेत्रीय उपपत्तीमध्ये सांगितलेलं आहे. दोन ते तीनच गोष्टी आहे महत्वाच्या लक्षात ठेवायच्या आहे. व्यक्तीचं वर्तन हे भूतकाळ किंवा भविष्यकाळाशी निगडीत नसून ते कशाशी, वर्तमान जीवन क्षेत्राशी निगडीत असतं. दुसरी गोष्ट, विद्यार्थ्यांसमोर तुम्हाला या उपपत्तीनुसार काय ठेवायचंय, उद्दिष्ट ठेवायचंय, त्यासाठी तुम्हाला मार्गदर्शन करायचंय आणि या उपपत्तीनुसार तुमचं अध्यापन हे सोप्याकडून कठीणाकडे असलं पाहिजे. ओके, नंतरची उपपत्ती आहे आसुबेल यांची अध्ययन अनुदेशन उपपत्ती. पहा, हा जो टॉपिक आहे तुमचे वस्तुनिष्ठ आणि उपयोजनात्मक प्रश्न याच उपपत्तींच्या अवतीभोवती फिरणार आहे, म्हणून थोडंसं कठीण वाटलं असेल, बोरिंग वाटत असेल, पण महत्वाचा हा टॉपिक आहे. आता पहा, लक्षात ठेवायचं पहिला आसुबेल यांची उपपत्ती कोणती, तर अध्ययन अनुदेशन उपपत्ती ही आसुबेल यांची आहे. आता यांनी याच्यामध्ये काय सांगितलं, तर यांनी सांगितलं की ज्यावेळेस तुम्ही विद्यार्थ्यांना शिकवता तर विद्यार्थ्यांचं जे काही जुनं ज्ञान असेल त्या जुन्या ज्ञानाशी तुम्हाला नवीन ज्ञानाची काय घालायची आहे, सांगड घालायची आहे, किंवा जुन्या पाठ्यांशाचा नवीन पाठ्यांशासोबत जो संबंध आहे तो विद्यार्थ्यांच्या लक्षात तुम्हाला आणून द्यायचा आहे. तर हा सगळ्यात महत्वाचा घटक आहे. मग आसुबेल यांनी अध्ययन अनुदेशन उपपत्ती मांडताना अग्रत संघटक प्रतिमाने मांडलेली आहेत. आसुबेल यांनी अध्ययन अनुदेशन उपपत्ती मांडताना अग्रत संघटक प्रतिमाने मांडलेली आहेत. बघा, परीक्षेत दोन हजार सतराला हा प्रश्न आलेला होता, मी स्वतः त्यावेळेस परीक्षा दिली होती. काय विचारलं होतं, अग्रत संघटक प्रतिमाने कुणी मांडलेली आहे, तर कुणी मांडलेली आहे, आसुबेल यांनी मांडलेली आहे. त्याच्यामध्ये चार गोष्टी त्याने सांगितलेल्या आहेत. पहिली गोष्ट त्याने सांगितली की विद्यार्थ्यांना शिकवत असताना मुद्द्याचं विवेचन करायचं, म्हणजे एखादा मुद्दा घेतला असेल तो स्पष्ट करून त्यांना सांगायचा आहे, त्याचं विवेचन काय करायचंय आपल्याला व्यवस्थित करायचंय. दुसरी गोष्ट, शिकवत असताना वेगवेगळ्या गोष्टी असतात, त्या विविध गोष्टींचा तुम्हाला काय करायचंय, एकत्रीकरण करायचंय. पहिलं काय सांगितलं, मुद्दा घ्यायचा, त्या मुद्द्याचं काय करायचं, विवेचन, स्पष्टीकरण करायचंय. नंतर विविध गोष्टींचं काय करायचंय, एकत्रीकरण करायचंय. नंतर तिसरं, नवीन ज्ञानाचा जुन्या ज्ञानाशी तुम्हाला काय करायचंय, संबंध जोडायचा आहे. म्हणजे आता विद्यार्थी पाढे शिकले असेल, मग तुम्ही गुणाकार शिकवताना पाढे आणि गुणाकार यांचा सहसंबंध विद्यार्थ्यांना जोडून द्यायचा आहे. म्हणजे जुन्या ज्ञानाचा किंवा नवीन ज्ञानाचा जुन्या ज्ञानाशी संबंध जोडायचा आहे. आणि चौथं, जुन्या व नवीन ज्ञानातील फरक तुम्हाला काय करायचा आहे, ओळखायचा आहे. विद्यार्थ्यांना जे जुनं ज्ञान दिलं होतं अगोदर आणि तुम्ही जे नवीन ज्ञान दिलं त्या दोन्हींमधला फरक विद्यार्थ्यांना ओळखता आला पाहिजे. तर या ठिकाणी अग्रज संघटक प्रतिमाने जे आहे तर यामध्ये चार गोष्टी सांगितलेल्या आहेत. या चार गोष्टी तुम्हाला विचारल्या जाऊ शकतात. मुद्द्यांचं स्पष्टीकरण करायचं, नंतर त्याचं एकत्रीकरण करायचं, जुनं ज्ञान व नवीन ज्ञान यांचा संबंध जोडायचा आहे आणि जुनं ज्ञान आणि नवीन ज्ञान यातला फरक ओळखायला सांगायचा आहे. तर अशी जी उपपत्ती आहे ही आसुबेल यांची अध्ययन अनुदेशन उपपत्ती आहे. तर ज्ञानात्मक उपपत्त्यामध्ये ज्याही महत्वाच्या एक्झाम ओरिएंटेड उपपत्त्या होत्या त्या आपण या ठिकाणी घेतलेल्या आहे. आता जी राहिलेली उपपत्ती आहे आधुनिक, तर त्या दोन उपपत्त्या आपण या ठिकाणी बघूया. अध्ययनाच्या उपपत्त्या ज्या आहे तर त्याचे तीन गटात वर्गीकरण केलं जातं हे आपण बघितलं होतं. आता त्यातला जो तिसरा प्रकार आपण बघितला होता तो होता आधुनिक उपपत्ती. तर आधुनिक उपपत्तीमध्ये फक्त दोनच उपपत्ती आहेत, पण परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाचे आहेत. बघा, पहिली आहे डॉक्टर ब्लूम यांची प्रभुत्व संपादन उपपत्ती. याच्यामध्ये काय केलं जातं तर प्रत्येक विद्यार्थ्याच्या आवाक्यातील उद्दिष्ट त्याला ठरवून दिल्या जातं. म्हणजे त्या विद्यार्थ्याची जी कॅपॅसिटी असेल, त्याची जी बौद्धिक क्षमता असेल त्यानुसार त्याला काय केलं जातं, उद्दिष्ट ठरवून दिल्या जातं. ते उद्दिष्ट प्राप्त करण्यासाठी किती वेळ लागेल याचा विचार न करता टप्प्याटप्प्याने त्यांना त्याने तो टप्पा गाठावा, त्याने ते उद्दिष्ट गाठावं यासाठी प्रयत्न केल्या जातं. फक्त इतकंच लक्षात ठेवायचं आहे, डॉक्टर ब्लूम यांची उपपत्ती कोणती तर प्रभुत्व संपादन. यानुसार विद्यार्थ्याच्या आवाक्यातील उद्दिष्ट त्याला ठरवून दिल्या जातं. परीक्षेत तुम्हाला प्रश्न येऊ शकतो की डॉक्टर ब्लूम यांच्या प्रभुत्व संपादन उपपत्तीनुसार तुम्ही काय कराल, तर उपयोजनात्मक तिथे चार ऑप्शन असेल तर तुम्ही हेच ठरवायचं आहे किंवा हेच लक्षात ठेवायचं आहे. प्रत्येक विद्यार्थ्याच्या आवाक्यातील उद्दिष्ट तुम्ही त्याला ठरवून द्याल आणि त्यासाठी किती वेळ लागेल याचा विचार न करता तो विद्यार्थी ते उद्दिष्ट कधीपर्यंत गाठेल यासाठी तुम्ही काय करायचं आहे, प्रयत्न करायचा आहे. नंतर डॉक्टर ब्लूम यांनी मूल्यमापनाच्या दोन पद्धती सांगितलेल्या आहेत. यावर उपयोजनात्मक प्रश्न शंभर टक्के येणार की ब्लूम यांनी सांगितलेल्या मूल्यमापनाच्या पद्धती कोणत्या, तर पहिली आहे समाकलित मूल्यमापन. यात काय केलं जातं, एकदा संपूर्ण अभ्यासक्रम शिकवला जातो आणि अभ्यासक्रम शिकवल्यानंतर सगळ्यात शेवटी त्या विद्यार्थ्यांचं काय केलं जातं, मूल्यमापन केल्या जातं. आणि दुसरा प्रकार आहे वैकासिक मूल्यमापन. यामध्ये काय केलं जातं की प्रत्येक कालखंडानंतर म्हणजे एखादा छोटासा पाठ्यघटक शिकवला, लगेच तो समजला की नाही समजला, त्याचं काय केलं जातं, मूल्यमापन केलं जातं. दोन्ही गोष्टी या ठिकाणी लक्षात ठेवायच्या आहे. समाकलित मूल्यमापन, संपूर्ण अभ्यासक्रम शिकवला जातो, शेवटी मूल्यमापन. वैकासिक मध्ये छोटा म्हणजे छोटा टॉपिक शिकवला, छोटा घटक शिकवला, तो लगेच समजला की नाही. दुसरी आणि शेवटची उपपत्ती आहे बांदुरा यांची सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती. आता यांनी ही जी उपपत्ती मांडली तर याच्यामध्ये दोन घटक त्यांनी सांगितले. पहिले निरीक्षण व अनुकरण. यांचं म्हणणं असं होतं की विद्यार्थी शिकत असताना विद्यार्थी विविध गोष्टींचं काय करतो, निरीक्षण करतो आणि निरीक्षण केल्यानंतर त्याला ज्या गोष्टी आवडल्या त्या गोष्टींचं तो काय करतो, अनुकरण करतो. त्यानंतर यांचं म्हणणं असं होतं की विद्यार्थी हा नेहमी आदर्शाच्या शोधामध्ये असतो. त्याला जर आदर्श प्रत्यक्ष स्वरूपात दिसला नाही तर तो चित्रपट, कथा, कादंबरी यातून आदर्श काय करत असतो, शोधत असतो. म्हणून या ठिकाणी त्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या तर त्या गोष्टींचं सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्तीमध्ये समावेश केला जातो. या उपपत्तीमध्ये त्यांनी चार महत्त्वाचे घटक मांडले. ते घटक पहिला अवधानात्मक प्रक्रिया, दुसरं धारणात्मक, तिसरं कौशल्याचे निरीक्षण व अनुकरण आणि चौथं प्रबलीकरण. परीक्षेत असाही प्रश्न येऊ शकतो, बांदुरा यांनी सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्तीत कोणत्या गोष्टी मांडल्या? तर त्यांनी चार गोष्टी मांडलेल्या आहे. अवधानात्मक प्रक्रिया, धारणात्मक, तिसरं कौशल्याचे निरीक्षण व अनुकरण आणि चौथं प्रबलीकरण. या चार गोष्टी त्यांनी आपल्या उपपत्तीमध्ये मांडलेल्या आहेत. आणि त्यांचं म्हणणं असं होतं की विद्यार्थी हा नेहमी आदर्शाच्या शोधात असतो, म्हणून अध्यापन करत असताना शिक्षकांनी एक स्वतःचा आदर्श विद्यार्थ्यांसमोर काय करायचा आहे, ठेवायचा आहे, जेणेकरून विद्यार्थ्याला आदर्शाच्या शोधात इतरत्र भटकावं लागणार नाही. म्हणून या ठिकाणी बघा, फक्त एवढंच लक्षात ठेवा, बांदुरा यांची सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती, इथं विद्यार्थी निरीक्षण करतो आणि निरीक्षणातून तो काय करतो, अनुकरण करतो. यांनी या उपपत्तीमध्ये चार घटक सांगितलेले आहेत. हे चार घटक या ठिकाणी काय करायचे, लक्षात ठेवायचे. तर विद्यार्थी मित्रांनो, अध्ययन उपपत्तींचे जे तीन गटात वर्गीकरण आहे, सहचर्यवादी, ज्ञानात्मक आणि आधुनिक, या सर्व उपपत्त्या आपण या ठिकाणी जवळपास कव्हर केलेल्या आहेत. यात महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ह्याच ठेवायच्या आहे. कोणती उपपत्ती कुणी मांडली हे तुम्हाला न विसरता व्यवस्थित काय करायचंय, लक्षात ठेवायचंय. प्रत्येक उपपत्तीचं शैक्षणिक महत्त्व लक्षात ठेवायचंय, जेणेकरून तुम्हाला याच्यावर जे उपयोजनात्मक प्रश्न येतील ते सोडविण्यासाठी याचा उपयोग होईल. आता बघा, या सगळ्या उपपत्त्या होत्या, प्रत्येकाचं थोडं थोडं जरी सांगणं आलं त्यामुळे हा थोडासा व्हिडिओ मोठा वाटेल, थोडासा जड वाटेल, परंतु पेपर झाल्यानंतर तुमच्या हे लक्षात येईल की यातल्या बऱ्याचशा गोष्टी उपयोजनात्मक प्रश्न सोडवताना आपल्या उपयोगी पडलेल्या आहेत. तर आपण या ठिकाणी थांबूया. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या मानसशास्त्राचा नवीन दुसरा एक टॉपिक आपण घेऊन उद्या आपण पुन्हा भेटूया.